खताच्या दोन हजार गोण्या नष्ट करण्यासाठी पडीक विहिरीत टाकल्याचा प्रकार जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यात समोर आलाय. हे खत वापरल्यामुळे पिकांना नुकसान होत असल्याचं समोर आल्यानंतर संबंधित खत पुरवठादारानं खताच्या गोण्या नष्ट करण्याचं ठरवलं होतं. पण स्थानिक शेतकऱ्यांच्या निदर्शनास हा प्रकार आला. त्यानंतर त्यांनी कृषी विभागाला यासंबंधी माहिती दिली आणि मग हा प्रकार समोर आलाय. या प्रकरणातील आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. पण हे प्रकरण काय आहे आणि ते कसं समोर आलं जाणून घेऊया. या प्रकरणी वीस जुलै रोजी एफ आय आर दाखल करण्यात आलेली. त्यामधील माहितीनुसार अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी भोकरदन तालुक्यातील निंबोळा शिवारातील संतोष लांबे यांच्या विहिरीत सरदार केमिकल अँड फर्टिलायझर या गुजरात राज्यातील कंपनीनं तयार केलेला पोटॅश खताच्या दोन हजार बॅग आढळून आल्या. या खतामुळे पिकांच्या वाढीस अडचण होत असल्याने या बॅग गणेश गवते यांच्या सांगण्यावरून टाकल्याचं लांबे यांनी सांगितलं. सदर सरदार केमिकल अँड फर्टिलायझर यांच्याकडे गुजरात सरकारचा खत उत्पादनाचा परवाना आहे. तसेच त्यांनी महाराष्ट्र सरकारचा खत साठवणूक आणि विक्रीचाही परवाना घेतलेला आहे. मात्र खतांमध्ये पर्यावरणाला घातक असणारी रसायनं असल्याने त्याची नियमानुसार व परवानगी न घेता विल्हेवाट लावली आहे. त्यामुळे सरदार केमिकल अँड फर्टिलायझर he company व मॅनेजर गणेश गवते यांच्या विरोधात भोकरदन तालुका कृषी अधिकारी राजेश तांगडे यांनी भोकरदन तालुका पोलिसात फिर्याद दिली. परतूर तालुक्यातील सतोना गावच्या परिसरातील शेतकऱ्यांच्या कपाशीला बाधा झाल्याच्या तक्रारी आल्याने गणेश गवते यांनी पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने हे खत वितरकांकडून परत मागवून त्याची इथं विल्हेवाट लावली असण्याची शक्यता असल्याचं तांगडे यांनी आपल्या फिर्यादीत म्हटलंय. स्थानिक प्रशासनाचं म्हणणं काय? भोकरदन पंचायत समितीचे कृषी अधिकारी राजेश तांगडे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, संबंधित पोटॅश खत निर्मिती कंपनी गणेश गवते या व्यक्तीची असून ही कंपनी गुजरातमध्ये आहे. त्यासाठी त्यानं गुजरात सरकारचा परवाना घेतल्याचंही समजते. गवते यानं महाराष्ट्रात सरदार या कंपनीचं खत साठवणूक आणि विक्री करण्याचा परवाना घेतलेला होता. मात्र त्यानं राज्यात पी डी एम खत विक्रीसाठी आणले असता संबंधित प्रकार घडला. वरिष्ठ स्तरावरून चौकशीचे आदेश आल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. या कंपनीचे खत इतर कुठे विक्रीस आल्यास त्या दृष्टीनं चौकशी सुरू आहे.